श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. दुर्गा सप्तशतीचे नवरात्रीत 14 पाठ 7 दिवसात कसे पूर्ण करायचे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओत सांगणार आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. नवरात्रीमध्ये देवीची उपासना भक्ती करण्यासाठी हे सर्वोत्तम मानले गेले आहे. आपल्या कुलदेवतेचे आशीर्वाद आपल्यावर राहावे म्हणून आपण नवरात्रीमध्ये रोज दुर्गा सप्तशतीचे पाठ हे करायला पाहिजे. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आरोग्याची प्राप्ती होते. ग्रहकलेश, ताणतणाव अशा सर्व दुःखांपासून मुक्तता मिळते. काही जणांना पाठ करण्याची तीव्र इच्छा असतानाही त्यांना पाठ करणे शक्य होत नाही. 13 अध्याय हा पूर्ण पाठ एका दिवसात न करता 7 दिवसात कसे वाचावे हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. तुम्ही ज्या वेळेला पाठ करायला बसाल त्यावेळेला तुम्हाला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्याच्यावर स्वच्छ लाल रंगाचा कापड हा टाकायचा आहे, कारण आपल्याला त्याच्यावर ग्रंथ किंवा पुस्तक ठेवता येईल आणि वाचता येईल. तुम्हाला चौरंगाजवळ एक दिवा लावायचा आहे. नंतर तुम्हाला अगरबत्ती लावून धूपबत्ती वाढून घ्यायची आहे. नंतर तुम्हाला बसण्यासाठी एक स्वच्छ आसन घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला हळद कुंकू लावायचे आहे. पहिले स्वतः हळद कुंकू लावा, मग तुम्ही ते ग्रंथ वाचणार आहेत किंवा पुस्तक वाचणार आहेत त्या पुस्तकाला किंवा ग्रंथाला हळद कुंकू लावायचे आहे. नंतर नमस्कार करून ग्रंथ वाचायला सुरुवात करायची. अध्याय सुरू करताना तुम्हाला पहिले श्री स्वामी स्तवन म्हणजेच प्रार्थना वाचायची आहे. श्री दुर्गाष्टोत्तर नामस्तोत्र वाचायचं आहे. अर्थदेवकवचम, अर्थ अंगलास्तोत्रम, अर्थकिलकम स्तोत्रम, रात्रीसूक्त, मग अध्याय पहिला वाचायचा आहे तर 13वापर्यंत. नंतर तंत्रोक्त रात्रीसूक्त, प्राथमिक रहस्य, वैकुंठिक रहस्य, मूर्ती रहस्य. तर तुम्हाला देवपरा क्षमास्तोत्र वाचायचं आहे. नंतर एक माळ नवार्ण मंत्राची करायची आहे. पहिल्या दिवशी तुम्ही पाठ वाचायला बसाल तेव्हा तुम्हाला पहिले प्रार्थना वाचायची आहे. नंतर तुम्हाला ते क्रमानुसार वाचत जायचं आहे. मी तुम्हाला एका तक्त्यात दाखवले, त्यानुसार तुम्हाला हे पाठ वाचायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्ही पाठ वाचायला बसाल तेव्हा तुम्हाला दुसरा अध्याय वाचायचा आहे. ते अध्याय वाचण्याच्या अगोदर तुम्हाला परत स्वामीस्तवन म्हणजेच प्रार्थना वाचायची आहे. श्री दुर्गाष्टोत्तर नामस्तोत्र वाचायचं आहे. अर्थ देवकवचम वाचायचं आहे. अर्थ अंगला स्तोत्रम वाचायचं आहे. अर्थ किलकम स्तोत्रम वाचायचं आहे. रात्री सूक्त वाचायचं आहे. मग अध्याय दुसरा सुरू करायचा आहे. नंतर त्यानंतर तंत्रोक्त रात्रीसूक्त वाचायचं, प्राथमिक रहस्य वाचायचं आहे, वैकुंठिक रहस्य वाचायचं आहे, मूर्ती रहस्य वाचायचं आहे, देव्यपराध क्षमास्तोत्र वाचायचं आहे आणि एक माळ नवार्ण मंत्राची करायची आहे. पण एक लक्षात असू द्या, तुम्हाला रोज अध्याय म्हणजे तेवढे अध्याय म्हणजे तेवढे अध्यायच नाही वाचायचं आहे. अध्याय वाचण्याच्या अगोदर तुम्हाला पुढचे ते 5 तुम्हाला मी तक्त्यात दिलेले आहे ते पूर्ण वाचायचं आहे. नंतर अध्याय झाल्यावर तंत्रोक्त रात्रीसूक्त, प्राथमिक रहस्य, वैकुंठिक रहस्य, मूर्ती रहस्य ते पूर्ण वाचायचं आहे, हे लक्षात असू द्या. असे तुम्हाला रोज अध्यायाच्या पहिले ते दिलेलं आहे आणि अध्यायाच्या नंतर ते दिलेलं आहे ते पूर्ण वाचायचं आहे, फक्त अध्याय नका वाचू. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.